नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. घरोघरी मातीच्या चुली ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता ही सुमित्रा जी आहे ती सारंगला बोलते की बघ, तुझी ऐश्वर्यावर जो काही विश्वास ठेवला होता तो बघ काय होऊन बसलं तो. अरे आम्ही तुला किती सांगण्याचा प्रयत्न करत होतो की तू त्या मुलीवर विश्वास ठेवू नको, तू ऐकायला अजिबात तयार नव्हता. काय हालत होऊन बसली रे तुझी सारंग, असं जेव्हा आता सुमित्रा ही आपल्या सारंगला बोलत असते तेव्हा मात्र जानकी ऋषिकेशला मिठी मारत रडत असते. इकडे आता सारंग थोडासा हसतो. सारंगला सर्व ऐश्वर्याचं बोलणं आठवत असतं, कारण सारंगला ऐश्वर्याने कसं तिच्या ताब्यामध्ये घेतलं होतं आणि कशा प्रकारे आपल्याकडून साथ घेतली होती हे सुद्धा सर्व सारंगला आठवतं. सारंग मला तुम्ही नक्कीच साथ देताल ना, हे सुद्धा सर्व आता ऐश्वर्याचं बोलणं या सारंगला आठवतं आणि सारंगला खूप टेन्शन आलेलं असतं. त्यानंतर मित्रांनो आता हे एक नाटक असतं, कारण ऐश्वर्याने हे खूप मोठं सारंगला हाताशी धरून नाटक केलेलं असतं की सारंग तुम्ही एक काम करा, आता घरातले सर्वांसमोर माझा हात धरा आणि मला घराबाहेर काढा, म्हणजे मग सर्वांना वाटेल की खरोखर की सारंगसुद्धा बदलला आहे. आणि खरोखर मित्रांनो तसंच झालेलं असतं. सर्वांना वाटत असतं की खरोखर सारंगचे डोळे उघडले, परंतु सारंगचा आणि ऐश्वर्याचा हा एक प्लॅन झालेला असतो. आता सुमित्रा लगेच सारंगला बोलते की तुला कळला ना तिचा खरा चेहरा कशी आहे ती. त्यावेळेस सारंग थोडासा हसत असतो. सारंग पुन्हा रडण्याचं नाटक करतो आणि बोलतो की हो आई, मला कळली ती ऐश्वर्या नेमकं कशी आहे ती. त्यानंतर जानकी आणि ऋषिकेश एकमेकांच्या मिठीमध्ये पडत रडत असतात. इकडे सारंग थोडासा गालातल्या गालात हसत पण असतो. सुमित्रा ही सारंगच्या कपाळावर हात ठेवते, डोक्यावर हात ठेवते. त्यानंतर इकडे आता ही ऐश्वर्या जी आहे ती इकडे तिच्या माहेरी असते. तिच्या माहेरी असताना खूप चिडचिड करत असते. तेवढ्यामध्ये तिची आई बोलते की अगं ऐश्वर्या काय झालं, पोलिसांनी डॅडाला सोडवलं नाही का? त्यावेळेस इकडे ऐश्वर्या बोलते की नाही नाही, डॅडांना तर सोडलं नाहीच, परंतु सारंगने मला पुन्हा घराबाहेर काढलं, त्याने माझा हात धरला आणि मला घराबाहेर काढून दिलं, असं ऐश्वर्या ही आपल्या आईला सांगते. त्यावेळेस इकडे ऐश्वर्याची आई बोलते, सारंगने तर अगदी माझ्या मनासारखं केलं, तुझी हीच वेळ होती आणि तुला काय करायचं होतं गं, काय तू स्वतःची राख करून घेतली आयुष्याची, संसाराची. अगं इतकं काही वाईट केलं तू, सुरुवातीला तू खूप वाईट केलं आणि त्यामुळेच तुझ्या वाट्याला खूप वाईट आलं, असं पण ही ऐश्वर्याची आई जी आहे ती ऐश्वर्याला बोलत असते. आता ऐश्वर्या गपचूप बघत बसलेली असते. आता ऐश्वर्याची आई पुन्हा बोलते की तुझ्यामुळेच हे सर्व घडलंय. तर ऐश्वर्या बोलते की आई बाद झालं तुझा आवाज वाढवण्याचं काम, अगं तुला आहे का स्वतःला थोडीशी अक्कल, आणि मला अक्कल शिकवायला निघालीस का, काय कळतं सांग ना मला तू. अगं दिवसभर तू चार भिंतीच्या घरात असते, बाहेर जग नेमकं काय करतंय, काय सुरू आहे हे तुला माहीत आहे का? अगं त्या गद्दार जानकीची साथ देत आली आहेस तू आत्तापर्यंत. त्यावेळेस इकडे ऐश्वर्याची आई बोलते की हो दिली आई मी जानकीची साथ, जानकी खरी आहे, स्वतःच्या घरासाठी ती प्रामाणिक मुलगी आहे, तुझ्यासाठी खोटारडी नाही. तू काय केलं, तू त्या घराचे पूर्णपणे वाशे बदलवले, तू कधी त्या घराला आपलंसं म्हणून मानलं नाही. मग मला सांग, जानकी त्या घरासाठी एवढी धडपडते, स्वतःसाठी काही करायला तयार नाही, स्वतःचा जीव त्या घरासाठी ओवाळायला निघाली आणि तू त्या घराची भेदी ठरली भेदी, असं पण इकडे ऐश्वर्याची आई ऐश्वर्याला बोलते. आता ऐश्वर्या खूप भडकते. ऐश्वर्या लगेच बोलते की घरची भेदी कशाला म्हणतात आई, तुला माहीत आहे का? माझे डॅडा माझ्या पाठीशी खंबीरपणे उभे आहेत, त्यांनी माझ्यासाठी खूप काही केलेलं आहे, तू माझ्यासाठी काही केलेलं नाही आई, असं पण इकडे ही ऐश्वर्या जी आहे ती आपल्या आईला बोलत असते. तू फक्त त्या जानकीला साथ दिली, अगं तू ह्या घरचं मीठ खाऊन फक्त त्या जानकीला मदत केली, ह्याच घरचा भेदी तू आहेस, असं पण इकडे ही ऐश्वर्या आता ह्या आपल्या आईला बोलत असते. आज तुझ्यामुळे माझ्या डॅडांना जेलमध्ये जावं लागलेलं आहे, तुझ्यामुळे त्यांच्यावरती वेळ आलेली आहे, नाही विसरू शकत आई मी कधी. तुला जर त्या जानकीचा एवढा पुळका आहे ना, मग मला सांग, मी तुला कधीच सोडणार नाही, असं पण इकडे ही ऐश्वर्या जी आहे ती आपल्या आईला बोलत असते. त्यानंतर इकडे ऐश्वर्याची आई खूप टेन्शनमध्ये आलेली असते. ऐश्वर्याची आई बोलते की अगं ऐश्वर्या, तू असं काय करतेस, थोडंसं समजावून घे ना, असं पण ऐश्वर्याची आई तिला बोलत असते. दुसरीकडे आता जानकीने घरातील सर्वांना वेलची घालून चहा बनवलेला असतो आणि सर्वांसाठी चहा घेऊन आलेली असते. त्यानंतर इकडे जानकी सर्वांना चहा देते, नानासुद्धा समोर बसलेले असतात. त्यानंतर सुरुवातीला नाना थोडासा चहा घेतात आणि जानकीला बोलतात की चहाची चव अगदी पहिल्यासारखीच आहे बरं का, असं नाना हे जानकीचं कौतुक करत असतात. तेव्हा सुमित्रा बोलते की अहो, ह्या घरातील जी काही कट कारस्थान करणारी होती ना ती आता गेलेली आहे, त्यामुळे काही काळजी करायचं कारण नाही आहे, असं पण सुमित्रा ही इकडे या नानांना सांगत असते. नाना खूप खुश असतात. नाना लगेच बोलतात की सयाजी तुरुंगात गेलाय आणि त्याची लेकही घरातून बाहेर गेली, आपलं घर पहिल्यासारखं अगदी सुरळीत झालेली आहे, मला खरोखर खूप आनंद झालाय, असं पण इकडे नाना आता सर्वांना सांगत असतात. त्यावेळेस इकडे सौमित्र बोलतो की त्यांनी किती जरी नाना मोठा वकील बघितला ना तरी पण मी त्या सयाजीरावांना सोडणार नाही आहे, असं पण हा आपला सौमित्र जो आहे तो सर्वांना सांगत असतो. तेवढ्यामध्ये आता ऋषिकेश बोलतो की आपल्याला खूप मोठे पुरावे उभे करावं लागणार आहे, असं पण ऋषिकेश हा या सौमित्राला बोलतो. त्याचं सर्व काम माझ्याकडे लागलं, असं ऋषिकेश या सौमित्राला बोलत असतो. त्यानंतर इकडे ही आपली सुमित्रा बोलते की हे बघा, तुम्हाला काय करायचं ते करा, परंतु कुणाला त्रास नाही झाला पाहिजे असं करा, मला तुमची खूप काळजी वाटते, असं पण इकडे सुमित्रा ही बोलत असते. तर नाना लगेच बोलतात की आता सारंगने स्वतःहून तिला त्या ऐश्वर्याला घराबाहेर काढलेलं आहे, आपल्या घरातली ब्यात गेलेली आहे, असं नाना ही सर्वांसमोर बोलत असतात. त्यानंतर जानकी आणि ऋषिकेश खूप हसत एकमेकांकडे बघतात.
तेवढ्यामध्ये इकडे नाना लगेच बोलतात की तू देवासाठी आज काहीतरी गोडाचं बनव. तेवढ्यामध्ये आता आजीबाई लगेच बोलतात की आपण इथे सर्वजण बसलोय, नेमकं सारंग रूममध्ये काय करतो हे आपल्याला माहीत नाही. जानकी जा बरं घेऊन ये तू सारंगला इकडे, असं पण ही आजी आता सारंगला आणण्यासाठी जानकीला सांगते. म्हणजे आता ऋषिकेश बोलतो की चला मला कामं आहे, मला जावं लागेल. त्यानंतर आता ऋषिकेश तेथून जातो. इकडे जी जानकी थोडासा विचार करत असते. जानकी बोलते की नेमकं सारंगने ऐश्वर्याला घराबाहेर नक्की काढलं असेल का, त्यांचा तर काही डाव नसेल ना, असा प्रश्न आता जानकीला पडलेला असतो. दुसरीकडे आता ऐश्वर्या इकडे घरात असते तेव्हा आता सारंगचा कॉल येतो. सारंग घाई घाई ऐश्वर्याला विचारतो की तुम्ही कशा आहात, तिकडे बरं आहे का? त्यावेळेस इकडे ऐश्वर्या बोलते की हो आहेत इकडे सर्व व्यवस्थित. त्यानंतर इकडे सारंग बोलतो की आपण दोघांनी हा जो काही प्लॅन केला ना, या सर्व नाटकांवर सर्वांचा विश्वास बसला बरं का, कुणाला डाऊट अजिबात आला नाही, असं सारंग हा ऐश्वर्याला बोलतो. त्यावेळेस इकडे ऐश्वर्या लगेच बोलते की हो ना, आपलं जे काही नाटक आहे ते त्यांना खरं पटलंय. त्यानंतर इकडे ऐश्वर्या बोलते की तुम्ही तर खूप रडत होते हो, अहो एवढं करायला नको होतं आती, असं पण ऐश्वर्या ही सारंगला बोलते. त्यावर सारंग बोलतो की हो ना, थोडंसं अतीच झालं हो, असं पण सारंग आता या ऐश्वर्याला बोलत असतो. त्यानंतर सारंग बोलतो की मला पूर्णपणे खात्री आहे ह्या घरामध्ये लवकरात लवकर तुम्ही येताल. आता बघा पुढे काय होतंय ते, आपला प्लॅन जो आहे तो अगदी सक्सेस होणार, असं पण इकडे हा सारंग जेव्हा आता ऐश्वर्याला बोलतो त्यावेळेस इकडे कुणीतरी सारंगला आवाज दिल्याचं लक्षात येतं. आता लगेच सारंग बोलतो की ठेवतो बरं का फोन, कुणीतरी आलंय. तेवढ्या सुमित्रा तिथे आलेली असते. सुमित्रा आता सारंगला बोलते की अरे सारंग बाळा, असं का बसलास तू, एकटाच बसला विचार करतो. त्यावेळेस इकडे सुमित्रा ही आता सारंगच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवत असते. आणि तू सकाळपासून का खाली आला नाही, चहासुद्धा घेतला नाही? अरे आम्ही सर्वजण तुझी खाली वाट बघतोय, चल उठ बाळा, नाश्ता करायला घे, असं पण इकडे सुमित्रा ही सारंगला बोलते. तर सारंग बोलतो की नको आई, मला खायची काही इच्छा राहिलीच नाही आहे. मी घरातील सर्वांशी इतकं काही चुकीचं वागलो आहे ना, खाली येऊच नाही असं माझ्या मनाला वाटतंय, असं पण सारंग आपल्या आईला बोलतो. त्यानंतर सुमित्रा बोलते की बाळा अरे असं नको करू. त्यावेळेस इकडे सारंग बोलतो की आई अगं आपले नाना जे आहेत ना ते अगदी देव माणूस आहे, माझे नाना तर माझ्यासाठी गुरु आहे आणि मी त्यांच्याशी इतकं काही चुकीचं वागलो, मला खूप पश्चाताप होतोय, नको नको झालंय आई मला. फक्त त्या माझ्या जानकी वहिनी आणि ऋषिकेश दादा त्यांच्यावर सुद्धा मी खूप काही आरोप केले, एवढंसुद्धा सर्व झालं तरीसुद्धा माझ्या वहिनींनी माझ्यावर किती माया केली गं आई, खरोखर जानकी वहिनी खूप चांगली आहे आणि आई तू तर किती प्रेम करतेस गं माझ्यावर आणि मी मात्र सर्वांना इतका काही त्रास दिला, लाज वाटते गं आई मला माझी हे असं वागल्याची, असं पण हा सारंग जो आहे तो या आपल्या आईला बोलत असतो.
आई तू माझ्याशी बोलूच नको, जगू दे मला एकट्याला एकांतात, मला खूप त्रास होतोय. त्यावेळेस इकडे सुमित्रा बोलते की हे बघ, अजिबात डोळ्यातून पाणी काढायचं नाही आहे, त्या ऐश्वर्यासाठी तर अजिबात काढायचं नाही आहे. तुझी चूक तुझ्या लक्षात आलेली आहे, तुला पश्चाताप झालेला आहे, हेच तुझ्यासाठी खूप आहे. त्यामुळे इथून पुढे सर्व काही विसरून जायचं आणि पुढे जायचं आणि कामाला लागायचं, असं पण सुमित्रा ही सारंगला बोलते. त्यानंतर सारंग बोलतो की आई, ज्यावेळेस मी त्या ऐश्वर्याला घराबाहेर काढत होतो ना त्यावेळेस काहीतरी नक्कीच त्यांच्या मनामध्ये होतं बरं का, असं पण सारंग आपल्या आईला सांगतो. तर आई ही सारंगकडे बघत राहते. त्यानंतर सारंग पुन्हा आपल्या आईला बोलतो की आई, त्यांचा जर काही दोष असेल ना ह्या घरात मग त्यांना जागा नाही आहे. आता इकडे सुमित्रा बोलते की अरे पुरावा जेव्हा मिळेल तेव्हा बघेल आपण काय करायचं, परंतु माझी खात्री आहे तिच्याकडे पुरावा नाहीच आहे काही, असं पण इकडे सुमित्रा ही आपल्या मुलाला सांगते. आई तू मला बोलवायला आली आहेस तर येतो खाली मी, चल, असं सारंग आपल्या आईला बोलतो. त्यावेळेस इकडे सुमित्रा बोलते की बाळा तू खूप भाबडा आहेस, जग तसं नसतं. त्यानंतर इकडे आता ऋषिकेश ह्या सुमित्राला बोलतो की ह्यावेळेस काही जरी झालं तरी त्या केसमधून सयाजीराव सुटता कामा नये, असं पण इकडे आता ऋषिकेश सर्वांना सांगत असतो. त्यानंतर मित्रांनो पुढे असं बघायला मिळतं की आता इकडे सारंग हा जेवण करत असताना आपल्या आजीला सांगतो की आई मला मगाशी बोलली की त्यांनी जर पुरावा सादर केला तर काही प्रॉब्लेम नाही आहे, मी तिला घरात घेऊ शकते. आणि हे सर्व जानकी ऐकत असते. जानकीला आता खूप मोठा धक्का बसलेला असतो. जानकीला ह्या देवीच्या मंदिरातील असणाऱ्या आईचे सर्व काही बोलणे आठवत असतात. इकडे सयाजीराव आणि ऐश्वर्या जेलमध्ये एकमेकांशी बोलत असतात. तर मित्रांनो नेमकं आता पुढे काय होणार हे बघणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग असणार आहे. तर ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.